जय मल्हार न्यूज चॅनलच्या सर्व प्रेक्षकांना सपना चौधरीचा नमस्कार. नंदुरबार शहरातील विविध ठिकाणाहून नंदुरबार शहर पोलीस व स्थानिक गुन्हे शाखा पोलिसांचे संयुक्त कारवाईने तीन लक्ष चौदा हजार पाचशे रुपये किंमतीचे एकूण बेचाळीस गोवंशीय जनावरांची सुटका करून मालकांवर प्राण्याचा छळ प्रतिबंधक अधिनियमान्वये कारवाई करण्यात आली आहे. नंदुरबार जिल्हा पोलीस अधीक्षक श्रवणदत्त एस यांच्या आदेशान्वये व मिळालेल्या गोपनीय माहितीवरून नंदुरबार शहरातील कुरेशी मोहल्ला, बिस्मिल्ला चौक, चिचपाडा भिलाटी परिसरात तसेच इतर ठिकाणी गोवंशीय जनावरे कत्तलीकरिता बांधून ठेवले असल्याबाबतच्या बातमीची खात्री करून संबंधितांवर कारवाई करणेकामी नंदुरबार शहर पोलीस ठाण्याचे व स्थानिक गुन्हे शाखेचे वेगवेगळे असे पथक तयार करून पथकातील अधिकारी व अंमलदार यांना जिल्हा पोलीस अधीक्षक यांनी कारवाई करणेबाबत आदेशित केले होते. त्याप्रमाणे उपविभागीय पोलीस अधिकारी संजय महाजन यांच्या मार्गदर्शनाखाली नंदुरबार शहर पोलीस ठाणेचे प्रभारी अधिकारी वासुदेव देसले हे त्यांच्या पथकासह व स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक किरणकुमार खेडकर असे त्यांच्या पथकासह नंदुरबार शहरातील कुरेशी मोहल्ला, बिस्मिला चौक, चिचपाडा भिलाटी अशा ठिकाणी जाऊन खात्री करता पक्क्या घराच्या तिसऱ्या मजल्याच्या टेरिस छतावर, घराच्या पाठीमागील पक्क्या कंपाऊंडमध्ये, पत्र्याच्या शेडमध्ये अशा विविध ठिकाणी एकूण बेचाळीस गोवंशीय जनावरे कत करण्याच्या उद्देशाने त्यांना वेदना होतील अशा पद्धतीने निर्दयतेने बांधलेल्या व कोंबलेल्या स्थितीत मिळून आल्याने सदर गोवंशीय जनावरे यांची पोलिसांनी सुटका करून ताब्यात घेऊन घटनास्थळाचा पंचनामा करून ताब्यात असलेले एकूण तीन लक्ष चौदा हजार पाचशे रुपये किंमतीचे बेचाळीस गोवंशीय जनावरे यांना नंदुरबार तालुक्यातील चौपाळे येथील अरिहंत गोशाळा पांजरपोळ येथे दाखल करून गोवंशीय जनावरे यांचे मालकांविरुद्ध नंदुरबार शहर पोलीस ठाणे येथे महाराष्ट्र पशु संरक्षण अधिनियम एकोणीसशे शहात्तर चे कलम पाच पाच एक पाच बी नऊ सह प्राण्याचा छळ प्रतिबंधक अधिनियम एकोणीसशे साठ चे कलम अकरा प्रमाणे वेगवेगळे असे सात गुन्हे नोंद केले असून त्याबाबत अधिक सखोल तपास सुरू आहे. सदरची कारवाई ही नंदुरबार जिल्हा पोलीस अधीक्षक श्रवण दत्त एस यांच्या आदेशान्वये व अपर पोलीस अधीक्षक निलेश थंबे नंदुरबार, उपविभागीय पोलीस अधिकारी नंदुरबार संजय महाजन विभाग यांच्या मार्गदर्शनाखाली नंदुरबार शहर पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक वासुदेव देसले, स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक किरणकुमार खेडकर, तालुका पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक निलेश गायकवाड, उपनगर पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक श्याम निकम, सहाय्यक पोलीस निरीक्षक चंद्रकांत पाटील, अमितकुमार बागुल, नंदा पाटील, संजोग बच्छाव, पोपनी विकास गुंजाळ तसेच नंदुरबार शहर पोलीस ठाण्याचे गुन्हे शोध पथकाचे व स्थानिक गुन्हे शाखेचे अंमलदार यांच्या पथकाने केली आहे. सपना चौधरी, जय मल्हार न्यूज, नंदुरबार.